पुण्यातून एक महत्त्वाची बातमी हाती येते. मतदान केल्यानंतर बोटावरची शाई ही काही तासातच पुसली जात असल्याची घटना पुण्यातून समोर आली आहे. पुण्यातल्या एका महिला मतदारानं हा दावा केलेला आहे. या महिलेनं मतदान केल्यानंतर घरी जाऊन हात धुतले आणि यात बोटावरील शाई देखील पुसली गेल्याचा दावा या महिलेनं केलाय. जर असं खरंच होत असेल तर एकच मतदार पुन्हा पुन्हा मतदान करण्याची शक्यता नाकारता येत नाही.
पुण्यातील शुक्रवार पेठ वॉर्ड क्रमांक 15 या ठिकाणी आपण मतदार केंद्रावर आहोत. आदर्श विद्यालय या ठिकाणी मतदान सुरू आहे, परंतु या ठिकाणी जी बोटावर शाई लावली जाते ती शाई हात धुतल्यानंतर निघून जाते, असं काही तक्रार या ठिकाणी या मतदान केंद्रावरून येत आहेत. जे वोटर आहेत ते आपल्या बरोबर आहेत. जोशी मॅडम, त्यांची शाई निघाली. काय म्हणजे तुम्ही मतदान केले आणि काय झालं नेमकं?
मी ॲक्युरेट 7:30 वाजता मतदानासाठी आले होते आणि मतदान केलं. मतदान करून घरी गेले. घरी गेल्यावर हात धुतला. म्हणजे आधी मला नेहमीप्रमाणे सेल्फी काढून फेसबुकवरती टाकायचा होता. सो मी हा सेल्फी काढला आणि फेसबुकवरती पोस्ट केला. हा एक सेल्फी. त्याच्यानंतर मला जे काही स्क्रॅच कार्ड सुरुवातीच्या मतदारांसाठी असतं ते, तर ते सगळं हे करून त्याच्यावरती बघा माझी शाई आहे बोटावरती.
ते मिळालं.
आणि घरी जाऊन मग मी हात धुतला. हात धुतल्यावरती हे बघा हात धुतलेला फोटो, हा हे बोट आणि हा हात धुतला तर शाई निघून गेली.
तुम्ही बोट दाखवा. आता शाई निघून गेली
सो मी पुन्हा परत आले, कारण हे थोडंसं धोकादायक आहे. मी पुन्हा परत आले, प्रिसाइडिंग ऑफिसरला भेटले. माझं 74 नंबरच्या बूथमध्ये मतदान होतं. त्यांना मी सांगितलं की सर असं असं झालेलं आहे, माझी शाई परत पुसली गेली आहे, तर हे बदलायला हवंय शाईला. तर त्यांनी सांगितलं की यांच्या बोटावर परत शाई लावा. सो काहीतरी त्यांनी परत दुसरी शाई लावली आणि मी घरी गेले, ती पण शाई धुतली गेली. हे थोडंसं जरा धोकादायक आहे. आणि मग मी आणखीन पुन्हा माझ्या नावाचं मी हे चेक केलं, तर मी आधी शनिवारात राहायचे, तर मी तिथली सगळी नावं कॅन्सल व्हावी असं हे करून शुक्रवारात अर्ज केला होता. त्यानुसार माझं सध्या गंमत अशी झाली आहे, शुक्रवारात पण नाव आहे आणि शनिवारात पण नाव आहे. आणि माझा हा वोटर
दोन्हीकडच्या यादीमध्ये नाव आहेत आपले.
हो 342 शनिवारमध्ये पण आहे. हे बघा माझ्याकडे हे दोन वोटर्स आयडी पण आहेत. म्हणजे मग असं होऊ शकतं ना, म्हणजे मलाही भीती वाटतेय की असं जर कोणाकडे असेल तर बोगस मतदान होऊ शकतं. मी राज्यशास्त्र विषय शिकवते, त्यामुळे मी अलर्ट आहे या गोष्टीत आणि म्हणून मला असं वाटतं की हे थांबावं आणि याच्या संदर्भात काहीतरी कारवाई व्हावी.
तर या ठिकाणी या केंद्रावर या जे जोशी मॅडम आहेत त्यांच्या या बोटावर शाई लावण्यात आली, परंतु ती देखील पुसलेली आहे. दुसऱ्यांदा लावली ती देखील त्या ठिकाणी पुसलेली आहे. ही खरंच ही बाब गंभीर आहे. त्यांनी तक्रार देऊन देखील आता या ठिकाणी शाई बदलण्यात आतापर्यंत आलेली नाहीये, असं या ठिकाणी जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांच्याकडून सांगण्यात येते. कॅमेरामॅन विजय राऊतसह मिकी घई, ABP माझा, पुणे.